माझ्यासोबत आहे आपण ज्याला सोशल मीडियावर रीलवर पाहतो आणि खूप प्रेम करतो असा शंतनू रांगणेकर. शंतनू, खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
मी मस्त, thank you so much.
काय सांगशील, म्हणजे आम्ही तुला रीलवर पाहिलं आहे, सोशल मीडियावर पाहिलं आहे, तिथे तुला खूप प्रेम मिळालं आहे प्रेक्षकांचं. आता नाटकात तू प्रेक्षकांचं प्रेम मिळवायला निघालं आहे.
हो.
कसं आलं हे नाटक आणि कसा आहे हा अनुभव?
तर ॲक्च्युली मला एकदा असंच फोन आलेला की असं असं नाटक आहे, तर तुला करायला आवडेल का? आणि सूत्रधाराचं कॅरेक्टर आहे. <clears throat> मला ॲक्च्युली माहीत नव्हतं की सूत्रधार म्हणजे नेमकं काय आणि कसं काय वगैरे. तेव्हा मी पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली आणि मला फार इंटरेस्टिंग वाटलं ते कॅरेक्टर, कारण की तो 8 ते 9 भूमिका वेगवेगळ्या सादर करतोय, त्याच्यामुळे खूप व्हर्सटाईल कॅरेक्टर आहे. आणि मला पुन्हा नाटकात काम करायची संधी मिळते ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण की मी शाळेत, कॉलेजमध्ये थिएटर केलं, युनिव्हर्सिटीमध्ये थिएटर केलं, पण त्याच्यानंतर मी पुन्हा थिएटर केलंच नाही. लहानपणी मी बालनाट्य केलं होतं जे कमर्शियल होते, पण नंतर कधी कमर्शियल नाटक असं मी केलंच नव्हतं. त्याच्यामुळे माझ्यासाठी तरी खूप मोठी संधी होती आणि त्या संधीचं सोनंच करायचं. असं तुम्ही म्हणालात की सोशल मीडियावरती लोकं प्रेम करतात आणि रील्स वगैरे बघतात. आता नाटक बघायला लोकं आली पाहिजेत आणि इथे लोकांनी खरं प्रेम केलं पाहिजे, कारण की माझ्यासाठी theatre was my very first priority always. जेव्हा लॉकडाऊनसुद्धा झालेला तेव्हा मी NSDच्या फॉर्मसाठी वाट बघत होतो, पण फॉर्म झाले नाहीत. त्याच्यामुळे मला नेहमी स्टेजवरती परफॉर्म करायचं होतं, रंगभूमीसाठी सेवा करायची होती आणि आता ती अशा रूपात मिळाली, I am more than happy.
Shantanu, असं वाटतं का की खूप वेळ लागला रंगभूमीवर येण्यासाठी?
वाटतं मला, येस, 110% वाटतं, कारण की मी खूप प्रयत्न करत होतो, मी ऑडिशन्स देत होतो, मी वेगवेगळ्या लोकांना भेटत होतो. ॲक्च्युली मी मध्ये MBA केलं, त्याच्यामुळे मी 3 वर्ष ॲक्टिंग केलीच नव्हती आणि ते MBA करत असताना नंतर मी जॉब केले इन ॲडव्हर्टायझिंग एजन्सी. हे सगळं करत असताना मला बऱ्याच अपॉर्च्युनिटीज आल्या, पण मला ते करता येत नव्हत्या, कारण की मी आता हे ऑप्ट केलेलं. त्याच्यामुळे ती खूप खंत आणि मनाला खूप ते खाणारी गोष्ट होती, वर्षानुवर्ष ती खात होती मनाला. पण आता मिळाली आहे ती संधी पुन्हा, तर म्हटलं आता तर झालंच पाहिजे. <laughs>
पण काय म्हणू ना, रील स्टार म्हणून तुम्ही ओळखले जाता, रील्स करता, त्यामुळे हल्ली असं बोललं जातं इंडस्ट्रीमध्ये की ज्यांचे जास्त फॉलोअर्स आहेत त्यांना हल्ली मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये आणि आता नाटकांमध्ये घ्यायला लागलेत. पण तुम्ही रील करताय, पण तुमचं एक बॅकग्राऊंड थिएटरचं आहे, जसं तू म्हणालास की मी एकांकिका वगैरे केल्यात, या सगळ्यांवर तुझं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतं की आत्ता गोष्टी माझ्या मते मॅटर करायला लागल्या आता, कारण की मी सुद्धा बऱ्याच वेळेला ऐकतो की अरे फॉलोअर्स जास्ती आहेत म्हणून त्याचं सिलेक्शन झालं. माझ्याबद्दल नाही म्हणत आहे मी, म्हणजे माझं कधी कधी सिलेक्शन होत नाही आणि माझ्या कानावरती हे येतं की आम्ही त्या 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 व्यक्तीला सिलेक्ट केलं कारण की त्याचे फॉलोअर्स जास्त आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा कुठेतरी थोडासा गेम इन झालेला आहे. पण what I feel is की फॉलोअर्स वगैरे मॅटर नाही करत जेव्हा काम कलेचं येतं, जेव्हा काम आपल्या अभिनय करण्याचं येतं. कारण की जर 2000 फॉलोअर्स असलेला एखादा माणूस असेल पण तो उत्तम कलाकार असेल, उत्तम अभिनेता असेल, तर त्याला काम नाही मिळणार का? Question mark. पण आत्ता सध्याची स्थिती बघता खूप भीतीदायक आहे ही गोष्ट असं मला वाटते की फॉलोअर्स वगैरे जज करून मग आपण कोणाला तरी कास्ट करतो, कारण की it helps you in the PR, it helps you in your post production, pre production. But मला असं वाटतं की खूप चुकीचा टेक आहे हा, कारण की every actor, every Creator is different, कारण की तो क्रिएटर आहे कारण की तो कॉन्टेंट क्रिएट करतो. Is an actor because he acts. तर माझ्या मते दोन खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्या पारखूनच आपण कोणाला तरी कुठल्या तरी कलाकृतीमध्ये निवडलं पाहिजे.
आणि तुम्हाला क्रिएटर्स म्हणून ओळखलं जातंय, तर ॲक्टर्स म्हणून स्वीकारणं कुठेतरी कठीण जातंय असं तुला वाटतं का?
नाही, ॲक्च्युली माझं एक चांगलं काय की मी कॉन्टेंट क्रिएट करतो इंस्टाग्रामवर, पण मला कमेंट्स माझ्या ॲक्टिंगबद्दलच मिळतात. तर त्याच्यामुळे माझ्यासाठी ती खूप चांगली गोष्ट आहे की लोकं अजूनही ते क्रिएटर क्रिएटर म्हणून मला बघत नाहीत. ते पहिलं मला भेटल्यावर ते हेच म्हणतात की तुम्ही छान ॲक्टिंग करता. त्याच्यामुळे माझ्यासाठी ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. मी माझ्या बायोमध्ये सुद्धा कधी कॉन्टेंट क्रिएटर लिहिलं नाही आहे ना मी हॅशटॅग कॉन्टेंट क्रिएटर वगैरे असं वापरतो. मी त्याला हॅशटॅग कॉन्टेंट ॲक्टर म्हणूनच ठेवतो. तर ती एक छान गोष्ट आहे माझ्याबद्दल जी मी ऑब्झर्व करतो की people watch my content but they praise my acting.
Yes, नक्कीच. आणि आता आम्ही थोडीशी रिहर्सल पाहिली, खूप सहज तू वावर, म्हणजे जास्त याबद्दल मी जास्त बोलणार नाही, पण तू एक काय म्हणू खूप सहज वावरत होता स्टेजवरती. तर काय सांगशील, किती मजा येते तुला स्टेज करताना खरं तर?
नाही, खरं तर ना खूप दडपण होतं आधी, कारण की एवढ्या वर्षानंतर पुन्हा रंगभूमीवरून काम करायचं म्हटल्यावरती मी फार घाबरलेलो. मी वनिताला फोन केलं आणि तिला म्हटलेलं, अगं कसं होणार माझ्याकडनं, अगं मला जमणार नाही आता, ॲक्टिंग वगैरे जमणार नाही. मी अशी एवढ्या सेल्फ डाऊटमध्ये आलेलो. ती म्हणाली, तू वेडा आहेस का, तू ये इकडे, वाचन वगैरे आपण करूया, सगळे कमाल आहेत. आणि मग मी जेव्हा स्टेजवरती आलो, जेव्हा आमची सगळ्यांची टीम एकत्र आली, मला सगळे कळलं, सहकलाकारांबरोबर काम करायला मिळालं. आणि जेव्हा मी स्टेजवरती आलो, now it's a playground यार. आता मला जो खेळ खेळायचा तो खेळ मी खेळणार आहे. मी ठरवलेलं आहे की आता मजा करायची, मस्ती करायची. 8 ते 9 वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, प्रत्येक कॅरेक्टरचा एक वेगळा फ्लेवर आहे आणि I want to live them. माझ्यासाठी तरी एवढंच आहे. त्याच्यामुळे आता मी एकदा परत स्टेजवरती उभा राहिलो आणि वर गेलो की मी म्हणतो की नाही बॉस, हे अपना घर आहे, आता इथे कुठेही जा, किचनमध्ये जा, हॉलमध्ये जा, बेडरूममध्ये जा, वॉशरूममध्ये जा, कुठेही जा, पण बॅटिंग आता करायची आहे म्हणजे करायची आहे.
वा वा. आणि शंतनू, म्हणजे रीलमधून तर तू गाजतोच आहेस, पण एक अशी वेळ आली होती की तू खूप गाजला होता जेव्हा तू राजसाहेबांची मिमिक्री केली होती.
हो,
तुला असं वाटतं प्रयोगाला त्यांनी यावं याची एक्साइटमेंट आहे?
ऑफकोर्स 110% एक्साइटमेंट आहे. मला तर असं खूप वाटतं की मी त्यांना जाऊन स्वतःहून सांगीन पण की असं असं नाटक आहे. म्हणजे यशवंत नाट्य मंदिर किंवा श्री शिवाजी मंदिर इथे जेव्हा प्रयोग असतील तर मी 110% त्यांना इन्व्हाइट करायचा प्रयत्न करीन. आणि मला तर वाटतं की ऑफकोर्स त्यांनी येऊन बघावं नाटक. आणि ते म्हणजे अशी व्यक्तिमत्व आहे की ते प्रत्येक कलाकाराला आजपर्यंत सपोर्ट करतात, त्याच्यामुळे ते ह्या गोष्टीला सुद्धा 110% सपोर्ट करतील. पण येस, मी बोलवणार हे 200% खरं आहे.
आणि अजून कोणी आहे का आयुष्यात असं की म्हणजे काय म्हणू आपण, रील्स या घराघरात मोबाईलद्वारे पोहोचतात, पण नाटक ही अशी कलाकृती आहे जी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये येऊन आपल्याला पाहावी.
बरोबर.
तर असं कोण आहे का की यार या व्यक्तीने येऊन माझं नाटक, माझा लाईव्ह परफॉर्मन्स पाहावा, असं कोण आहे?
नाही, म्हणजे असे बरेच लोक आहेत. मला असं वाटतं की त्यांनी येऊन बघितलं पाहिजे जेव्हा मी परफॉर्म करीन तेव्हा. म्हणजे हिंदीचे कलाकार सुद्धा आहेत, मराठीतले सुद्धा आहेत, तर खूप आहेत. म्हणजे ज्यांना ज्यांना मी आज इन्स्पिरेशन मानतो की मी त्यांच्याकडनं शिकायचा प्रयत्न करतो, असे खूप आहेत. I can't name a few, पण आहे माझी लिस्ट आहे. जेव्हा ते कंप्लीट होईल तर मी तुला फोन करून नक्की सांगेन आणि तेव्हा मी पाठवीन की कोण कोण होते ते. बट नाही, हे खरं आहे की प्रेक्षकांना नाट्यगृहापर्यंत खेचून आणलं पाहिजे नाटक बघायला आणि रील्स is the medium जे आम्ही स्वतः ऑटोमॅटिकली घरात पोचवतो.
येस.